नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. इथे साध्या भाषेत समजून घ्या. आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सरकारने एक अधिकृत कागद जाहीर केला आहे. यालाच आपण शासन निर्णय म्हणजे जी आर म्हणतो. या जी आर मध्ये सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की हा जी आर बांधकाम कामगारांसाठीच आहे. या जी आर मध्ये सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की दोन हजार सव्वीस या वर्षात बांधकाम कामगारांना कोणकोणत्या योजना मिळणार आहेत, कोणाला फायदा होणार आहे आणि कोणत्या सुविधा दिल्या जाणार आहेत याची संपूर्ण माहिती यात दिलेली आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला कोणत्या योजना मिळणार, कशासाठी पैसे मिळणार आणि कोणत्या सुविधांचा लाभ घेता येणार हे सगळं या एका जी आर मध्ये स्पष्ट केलं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ प्रत्येक बांधकाम कामगारासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता हा मुद्दा नीट समजून घ्या. हा जो शासन निर्णय आहे ना, तो बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे हा निर्णय इतर कोणासाठी नाही, तर फक्त बांधकाम कामगारांसाठीच आहे. या जी आर मध्ये सरकारने काय केलंय तर सन दोन हजार सव्वीस मध्ये बांधकाम कामगारांसाठी एकदम पाच नवीन योजना सुरू करण्यास मंजुरी दिली आहे. म्हणजे दोन हजार सव्वीस पासून तुम्हाला पाच नवीन योजनांचा फायदा मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा निर्णय महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने अधिकृतपणे जाहीर केलेला आहे. म्हणजे ही माहिती अंदाजावर नाही, अफवा नाही, तर सरकारकडून आलेली पक्की आणि अधिकृत माहिती आहे. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हा जी आर सरकारने काढलाय तर याचा मुख्य उद्देश एकच आहे, राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबाचं जीवन सुरक्षित करणे. सरकारला हे पाहायचं आहे की बांधकाम कामगाराला फक्त काम मिळालं पाहिजे एवढंच नाही, तर त्याला समाजात सुरक्षितता मिळावी, आर्थिक अडचण आली तर मदत मिळावी, मुलाचं शिक्षण थांबू नये आणि आजारी पडलं तर उपचाराची चिंता राहू नये. म्हणूनच दोन हजार सव्वीस मध्ये सरकार सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, आरोग्य आणि विमा संरक्षणाची संबंधित योजना बांधकाम कामगारांसाठी उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कामगार आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब सुरक्षित राहावं हा या जी आरचा खरा उद्देश आहे. मित्रांनो, नवीन योजना सांगण्याआधी एक गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता सध्या बांधकाम कामगारांसाठी कोणकोणत्या योजना सुरू आहेत हे माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण या योजना आधीपासूनच चालू आहेत आणि अनेक कामगार आजही त्यांचा लाभ घेत आहेत. सध्या प्रमुख योजना अशा आहेत. पहिली योजना बांधकाम कामगार शैक्षणिक सहाय्य योजना, ज्यामध्ये कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी मदत दिली जाते. दुसरी बांधकाम कामगार घरकुल किंवा आवास सहाय्य योजना, ज्यात घर बांधण्यासाठी किंवा घरासाठी आर्थिक मदत मिळते. तिसरी बांधकाम कामगार आरोग्य व विमा योजना, ज्यामुळे आजारपणात उपचाराची सोय होते. चौथी बांधकाम कामगार अपघात सहाय्य योजना, अपघात झाल्यास आर्थिक मदत मिळते. पाचवी बांधकाम कामगार पेन्शन किंवा निवृत्ती वेतन योजना, ही योजना फक्त पात्र कामगारांसाठीच आहे.
आणि सहावी बांधकाम कामगार साधन सामग्री किंवा वस्तुसंच योजना, ज्यात आवश्यक वस्तू दिल्या जातात. म्हणजे हे सगळे लाभ आता सुरू आहेत आणि कामगारांसाठीच उपलब्ध आहेत. मित्रांनो, आता एक सगळ्यात महत्त्वाची माहिती सांगते, जी प्रत्येक बांधकाम कामगारांनी लक्षात ठेवायलाच हवी. वरील सगळ्या योजनांसाठी वेगवेगळे कागदपत्र लागत नाहीत. फक्त पाच कागदपत्रे कॉमन आहेत आणि ती एकदाच तयार केली तर पुढे कुठल्याही योजनेसाठी वापरता येतात. पहिलं कागदपत्र बांधकाम कामगार नोंदणी ओळखपत्र, पण लक्षात ठेवा, याचं रिन्युअल चालू असणं खूप गरजेचं आहे. दुसरं आधार कार्ड, जे मोबाईल नंबर आणि बँक खात्याशी लिंक असलेलं असावं. तिसरं बँक पासबुक, ज्याला आधार नंबर आणि मोबाईल नंबर लिंक असले पाहिजेत. चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुटुंबाचं रेशन कार्ड. हे नसेल तर कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही, हे लक्षात ठेवा. आणि पाचवं पासपोर्ट साईज फोटो, किमान दोन ते पाच फोटो ठेवा. जास्त फोटो असतील तर ते पुढे उपयोगी पडतात. म्हणजे हे पाच कागदपत्र तयार असतील तर तुम्ही कोणतीही योजना अडचण न येता अर्ज करू शकता. मित्रांनो, दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होणारी पहिली आणि खूप महत्त्वाची योजना आहे बांधकाम कामगार पेन्शन योजना. या योजनेत काय होणार आहे ते सोप्या शब्दात सांगते. जे बांधकाम कामगार नोंदणीकृत आहेत आणि सरकारने दिलेली वयोमर्यादा पूर्ण करतात, अशा कामगारांना दर महिन्याला पेन्शन मिळणार आहे. म्हणजे काम थांबल्यानंतर तुम्हाला नियमित मासिक उत्पन्न मिळावं. पण लक्षात ठेवा, ही योजना सगळ्यांसाठीच नाही, फक्त पात्र कामगारांसाठीच लागू आहे. आता यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात ते पाहूया. वयाचा दाखला म्हणजे जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र, ते वैध असणं गरजेचं आहे, आधार कार्ड आणि बँक खात्याचा तपशील. आता अर्ज कसा करायचा? सगळा अर्ज फक्त ऑनलाईन आहे. तुम्हाला अधिकृत पोर्टलवर लॉग इन करायचं, तिथे पेन्शन योजना निवडायची, कागदपत्रे अपलोड करायची आणि अर्ज सबमिट करायचा. एक महत्त्वाची सूचना, ऑफलाईन अर्ज फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून पूर्णपणे बंद आहेत. म्हणून अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन पद्धतीनेच करावा लागेल. मित्रांनो, दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होणारी दुसरी महत्त्वाची योजना आहे बांधकाम कामगार मानधन योजना. या योजनेत काय मिळणार ते अगदी सोप्या शब्दात सांगते. सन दोन हजार सव्वीस मध्ये पात्र बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये एकरकमी मदत सरकारकडून दिली जाणार आहे. म्हणजे हा पैसा दर महिन्याचा नाही, तर एकदाच थेट खात्यात जमा होणारा अनुदान आहे. पण लक्षात ठेवा, ही मदत फक्त पात्र कामगारांनाच मिळणार आहे. आता यासाठी लागणारी कागदपत्रे पाहूया. बांधकाम कामगार नोंदणी ओळखपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक आणि स्वयं घोषणापत्र, म्हणजे आपण स्वतः दिलेला एक साधा जाहीरनामा. अर्ज कसा करायचा? यासाठी संपूर्ण अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आहे. ऑनलाईन पोर्टलवर या योजनेचा अर्ज भरायचा. मंजुरी मिळाल्यानंतर पाच हजार रुपये थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतील. मित्रांनो, दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होणारी तिसरी महत्त्वाची योजना आहे बांधकाम कामगार वस्तुसंच योजना. या योजनेत कामगारांना दहा आवश्यक वस्तूंचा एक संपूर्ण वस्तुसंच दिला जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हा वस्तुसंच नक्की कोणाला मिळणार? तर लक्षात ठेवा, ज्या बांधकाम कामगारांना याआधी डिनर सेट किंवा वस्तुसंच मिळालेला नाही ते या योजनेसाठी पात्र आहेत.
तसेच दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीस मध्ये नवीन नोंदणी केलेले कामगार यांनाही हा लाभ दिला जाणार आहे. आता यासाठी लागणारी कागदपत्रे पाहूया. बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि स्वयंघोषणापत्र. अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला वाटप केंद्रावरून वस्तुसंच मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वस्तुसंच मिळण्याची तारीख आधीच तुम्हाला कळवली जाईल, म्हणजे तुम्ही ठरलेल्या दिवशी वाटप केंद्रावर जाऊ शकता. मित्रांनो, आता सांगते सगळ्यात महत्त्वाची आणि दिलासा देणारी योजना, ती म्हणजे बांधकाम कामगार आरोग्य योजना. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगार, त्यांची पत्नी आणि दोन अपत्यांसाठी पाच लाखांपर्यंत मोफत आरोग्य उपचार आणि विमा संरक्षण दिलं जाणार आहे. म्हणजे आजारपण आलं, मोठं ऑपरेशन लागलं तर पैशांची चिंता करण्याची गरज नाही. आणखी एक महत्त्वाची बातमी अशी आहे की लवकरच या योजनेत कामगारांच्या आईवडिलांचा देखील समावेश केला जाणार आहे. आता यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात ते पाहूया. कुटुंबातील सदस्यांचे आधार कार्ड, बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र आणि आरोग्य कार्ड असेल तर द्यायचं, नसेल तरी चालेल. या योजनेचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की रुग्णालयात थेट कॅशलेस उपचार मिळणार आहेत. म्हणजे आधी पैसे भरा नंतर बिल करा असं काहीही नाही, थेट उपचार, थेट लाभ. मित्रांनो, आता शेवटची पण खूप महत्त्वाची योजना सांगते, ती म्हणजे बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजना. ही योजना बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी आहे. इयत्ता पहिलीपासून ते पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या योजनेत आर्थिक मदत दिली जाते. म्हणजे मुलांचं शिक्षण पैशाअभावी थांबू नये हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आणि दोन हजार सव्वीस मध्ये या योजनेचा मोठा फायदा असा आहे की कमी कागदपत्रांमध्ये आणि वेळेत शिष्यवृत्ती मिळणार आहे. आता यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात ते पाहूया. विद्यार्थ्याचं बोनाफाईड सर्टिफिकेट, मागील वर्षाची गुणपत्रिका, आधार कार्ड, बँक खात्याचा तपशील. पण लक्षात ठेवा, फक्त कामगाराचं बँक खाते चालेल आणि पालकांचं बांधकामगार नोंदणी प्रमाणपत्र. एक महत्त्वाची सूचना, विद्यार्थ्याचं बँक खाते या योजनेसाठी चालणार नाही. शिष्यवृत्तीची रक्कम थेट कामगारांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर सन दोन हजार सव्वीस मध्ये बांधकाम कामगारांसाठी एकूण पाच नवीन योजनांना सरकारने मंजुरी दिली आहे. या योजना केवळ कागदावर नाहीत, तर संबंधित विभागामार्फत त्यांची अंमलबजावणी सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे ज्या कामगारांनी नोंदणी पूर्ण केली आहे आणि पात्रतेमध्ये बसतात अशा सर्व कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना या योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, आपली कागदपत्रे अपडेट ठेवा, नोंदणी आणि रिन्युअल वेळेत करा, जेणेकरून दोन हजार सव्वीस मध्ये येणाऱ्या या सर्व योजनांचा फायदा कोणतीही अडचण न येता घेता येईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर कृपया लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या बांधकाम कामगार मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण ही माहिती प्रत्येक कामगारासाठीच महत्त्वाची आहे. आणि अशा सरकारी योजना, अनुदान, अपडेट्स सगळ्यात आधी मिळवण्यासाठी शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.